नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात कर्तव्यदक्ष आमदार राहुल ढिकले यांच्या निधीतून सर्वदूर विकासाची कामे मार्गी लागत आहे. मतदारसंघातील रस्ते, उद्यान यापुरता मर्यादित न राहता सामाजिक, क्रीडा क्षेत्रातही राहुल ढिकले यांनी विकास कामांना प्राधान्य दिलेलं आहे. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर अमृतधाम परिसरातील श्री गणेश वरद मंदिराच्या प्रांगणात सभा मंडप बांधण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. गणपती बाप्पा आणि अयोध्येतील अक्षदा कलशाचे पूजन आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सभा मंडपाचं भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी माजी नगरसेवक रुची कुंभारकर, प्रियंका माने, माजी पोलीस अधिकारी नंदकिशोर जगताप, अध्यक्ष उमेश थोत्रे, विलास कारेगावकर, पप्पू माने उपस्थित होते. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, सहकार आणि क्रीडा अशा असंख्य क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव लाभलेला सहकार महर्षी स्वर्गीय उत्तमराव ढिकले यांचा समर्थ राजकीय वारसा मिळालेले राहुल ढिकले यांनी मतदारसंघातील विकास कामांना प्राधान्य दिलं आहे. या प्रसंगी वरद गणेश मंदिर ट्रस्ट पदाधिकारी विनोद शिरभाते, चंद्रकांत भामरे, किशोर पाटील, रमेश कापसे, गोरख राऊत, भाऊसाहेब निकम, सुनील कुटेसर, अर्जुन पाटील, यशवंत खैरनार यांच्यासह मंदिर ट्रस्ट पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समोर बघा आता फक्त.
गणपती बाप्पा.
पॉज करून ठेवून कट का बरं करतो डायरेक्ट?
अरे अजून थांब.
लय होऊन जातं. दोन तीन घेतले का होऊन जातं. झाला ना, फुटला ना.
थोडं बाजूला.
मध्ये नका येऊ फक्त. थोडा अजून एक.
थोडं थोडं मागे सारखा. समोर वरती वरती वरती.
आमदार.
आमदार समोर.
आमदार.
आज आमच्या अमृतधाम येथील वरदविनायक मंदिर येथे 1 कोटीच्या सभामंडपाच्या कामाचं भूमिपूजन इथे समर्पण आज इथे भूमिपूजन झालं. आमचे बंधू उमेशजी तोत्रे यांच्या अध्यक्षतेखाली इथं कार्यकारिणी काम करते. त्या प्रभागाचे नगरसेवक रुचीभाऊ कुंभारकर असतील, पप्पू भाऊ माने असतील किंवा प्रियंकाताई माने असतील, यांच्या माध्यमातून आज इथे या परिसरात विविध कामांचं उद्घाटन आणि लोकार्पणाचे सोहळे इथे पार पडत आहेत. बऱ्याच वर्षांपासूनची जी मागणी होती ती आज पूर्ण केल्याबद्दल एक मनस्वी समाधान होतोय, कारण सभागृहाची मागणी ही बऱ्याच वर्षापासूनची होती आणि वरदविनायक मंदिराला एक चांगला सभामंडप इथं येत्या 4 महिन्यात बांधून तयार होईल हे एक समाधान आहे. त्याच्यामुळे इथल्या सर्व नागरिकांचा, आमचे ठाकरे काका असतील, बाकीचे सर्व असतील, शिंदे काका असतील, तोत्रे साहेब असतील, सर्वांचे आभार मानतो आणि एक चांगलं काम इथं उभं राहील या अपेक्षेसह आमच्या दोन्ही नगरसेवकांना इथे त्यांचे आभार मानतो, कारण त्यांच्या मदतीशिवाय हे काम इथं काही पूर्ण झालं नसतं. त्याच्यामुळे त्यांचे आभार मानतो आणि आमच्या सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिकांचे आभार मानून थांबतो. धन्यवाद.
उमेश आवनकर, Disha News, Nashik.